बाजारामध्ये ना मटार खूप सारा आलेला आहे, त्यातच तो स्वस्त आहे, त्यामुळे ज्यावेळी भाज्या घरी येतात त्यावेळी ताजा मटार हा घरी येतोच. त्यामुळे घरामध्ये वेगवेगळे मटारचे पदार्थ हे बनवलेच जातात. तर आज आपण अगदी दिवसभर जरी ठेवला तरी असाच मऊ लुसलुशीत असा चटपटीत फ्लेवरचा मटार पराठा पाहणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी त्यासाठी येथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, चमचाभर तेल घालायचं आणि थोडं थोडं लागेल तसं यामध्ये पाणी घालत जायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. एक 5 मिनटं आपण ही कणिक भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. कणिक आपली भिजते त्यासाठी लागणारं सारण आपण तयार करून घेऊयात. एका मिक्सिंग जारमध्ये 1 वाटी ताजे मटार घ्यायचे आहेत. तर 1.5 इथे हिरव्या मिरच्या मी वापरलेल्या आहेत. जसं तुम्हाला तिखट हवं आहे त्या पद्धतीने घालू शकता. आता हे वाटून घ्यायचं आहे. बारीक असे ते मी वाटून घेतलेलं आहे. जितकं जमेल तितकं बारीक वाटून घ्या, म्हणजे आपला जो पराठा आहे तो फुटणार नाही. आणि आता यामध्ये एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा जिरे घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला मऊ पडेपर्यंत चांगला असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. बेसिक मसाले धनेपूड 1 मोठा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चाट मसाला पाव चमचा, पाव चमचा हळद. मसाले पुन्हा एकदा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. चमचाभर आलं लसूणाची पेस्ट घालायची आहे आणि आता हे चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मटारच्या आणखीन खूप सारे रेसिपीज मी या आमच्या चॅनलवर पोस्ट केलेल्या आहेत. तुम्हाला जर पाहायचं असेल तर नक्की जाऊन बघू शकता. त्यानंतर जे आपण मिक्सिंग जारमधून फिरवून घेतलेले मटार आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. आणि आता आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, सगळे मसाले आणि मटार. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि बेसन 2 चमचे ते मी वापरलेलं आहे. म्हणजे जे काही आपलं सारण आहे ते आपण ज्या वेळेला पराठ्यामध्ये फिल करतो त्यावेळेला एकदम व्यवस्थित बसेल आणि पराठा आपला फुटणार नाही. आणि याने टेस्टसुद्धा खूप छान येते. मिक्सअप करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं, 2 मिनटं वाफवून घ्यायचं. 2 मिनटं झालेली आहेत आणि आपलं हे मिश्रण देखील छान असं वाफून झालेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात.
मिश्रण थंड झालेलं आहे आणि जे आपण कणिक मळून घेतलेले आहे त्याचे मी मध्यम आकाराएवढे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे गोळे अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. अतिशय सोपी पद्धत दाखवत आहे पराठा करण्याची. कदाचित काही जण ही पद्धत वापरत देखील असतील. अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. हलकंसं त्यावर पीठ भुरभुरायचं आणि मसाला जो आहे आपण बनवलेला हिरव्या वाटाण्याचा तो यामध्ये घालायचा आहे अशा पद्धतीने आणि गोळा आपल्याला हा सील करून घ्यायचा आहे. व्यवस्थित सारण आहे ते आपल्याला सेट करून घ्यायचं आहे आणि हे पहा अशा पद्धतीने हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. ही पद्धत खूपच सोपी पडते. हे पहा, व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हलकंसं यावर पीठ भुरभुरायचं आहे आणि अलगद हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं ज्यावेळेला आपण सारण भरतो त्यावेळेला थोडंसं चीज किसून टाकू शकता, याने आणखीनच पराठा चविष्ट लागतो. आणि आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे जो पराठा आहे तो लाटून घ्यायचा आहे. आणि अगदी अलगद अलगद हे मी आता पराठा लाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, याचे काठ पाहू शकता, एकदम नाजूक असे आले पाहिजेत. आता इथे तवा देखील चांगलासा तापलेला आहे. तव्याला तूप, बटर किंवा तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही लावू शकता. आणि जो लाटलेला पराठा आहे यावर टाकून द्यायचा आहे आणि दोन्ही साईडने छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा तुम्ही टिफिनसाठी सुद्धा मुलांना देऊ शकता. याच्यासोबत दही खाऊ शकता किंवा चटणी खाऊ शकता, काहीही पण अगदी इतका चविष्ट हा होतो की त्याच्यासोबत आणखीन काही घ्यावंच वाटत नाही. वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं सारणामध्ये चीज टाकून बनवू शकता, अप्रतिम पराठा लागतो. आता दोन्ही साईडने हलकं हलकं वितळलेलं तूप लावून छान असं खरपूस भाजून घेते. आणखीनच हेल्दी असा हा पराठा तयार होतो. मस्त खरपूस भाजला गेलेला आहे आणि इथे आपला मस्त काठोकाठ भरलेला मऊ लुसलुशीत असे पराठा तयार झालेला आहे. आणि बाकीचे सगळे पराठे अशाच पद्धतीने तयार करून मी भाजून घेते. हे पहा किती सुंदर दिसतोय.
दिलेल्या साहित्यामध्ये जवळपास 5 पराठे मध्यम आकाराचे आरामात तयार होतात आणि ते तुम्ही पाहू शकता, याचं टेक्स्चर पाहू शकता, एकदम मऊ लुसलुशीत असे हे आपले पराठे तयार झालेले आहेत. मुलांना टिफिनसाठी दिलं तरी आरामात मऊ लुसलुशीत असे हे पराठे दिवसभर राहतात. तुम्हाला मी मोडून दाखवते. मस्त आतून काठोकाठ भरलेले असे हे पराठे तयार झालेले आहेत. यात थोडं मी चीजसुद्धा वापरलेलं होतं. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.